Hi, hello friends, welcome to my channel. तर आज ऑफिसमध्ये स्पेशल डे, कारण की आज आम्ही टीम मेंबर्स पॉट लंच करणार आहोत. तर पॉट लंच बेसिकली सगळे जे टीम मेंबर्स आहे घरातून काही ना काहीतरी स्पेशल घेऊन येतात. तर अ, मलाही अ, एक मोठा टास्क दिलेला, ते लंच ब्रेकमध्ये सांगेन मी तुम्हाला की मला काय आणायला सांगितलेलं. बट चला, आणि आता वेट करतो आहे लंच ब्रेकची आणि आता ऑफिसची सुरुवात करते आहे एक मस्त ब्लॅक टीने. सो कामाची अ, सुरुवात करायच्या आधी मी देवाचं नामस्मरण करते आणि त्यानंतरून कामाला सुरुवात करते. सो मला असं वाटतं की देवाचं नामस्मरण केल्याने आपला दिवस अ, छान जातो आणि पॉझिटिव्हिटी येते काम करताना. सो ते झाल्याच्यानंतर मी मेल्स चेक करते, दिवसाचे लाईनअप रेडी करते, पेंडिंग काही कामं असेल त्याचा फॉलोअप घेते. तर असं माझं सुरुवात होतं. ऑफिसमध्ये पॉट लंच आहे आणि पॉट लंचमध्ये मला भात आणायला सांगितलं आहे. राईस प्रशांतनी चपात्या आणि सागरनी <laughs> सागरनी काय आणलंय? चिकन ग्रेव्ही आणली आहे. तर एक गृहिणीच हे करू शकते. माझ्याकडे स्टीलचा मोठा असा डबा नव्हता, प्रशांतकडे आहे, तर मी ह्याच डब्यामध्ये राईस आणला आहे. तर आता राईस नंतर खोलणार आहे. प्रशांत, तू का आणलायस? <laughs> एक काय, मी सगळ्यांनी छोटे ताट आणले आहेत, प्रशांतनी मोठा ताट आणलाय. प्रशांत, कांदा
कांदा मी नव्हतो, ही आणणार होती ना कांदा.
नाही, माझ्यापाशी येऊ नका. कांदा नव्हती आणणार तू काल मला फोन.
मी बोलत होतो की कांद्याचा वास येतो, कच्चा आणेन मी कांदा.
अरे सागरला सांग ना, सागरची ओळख आहे खूप, अख्ख्या ऑफिसमध्ये सागरची ओळख आहे. प्रशांत,
किती भारी आईस्क्रीम आहे हे, बट अलग ब्रँड आहे कुछ.
I am so sorry, त्याच्याकडे कांदा संपलाय.
माझ्याकडे कांदा संपला.
अरे मला तू काल फोनवर नव्हतं सांगितलंस की तू घेऊन ये कांदा, तू भात सांगितलं.
अरे बट कांदा, it was your it was your thing to यार. मी आणते कांदा, कच्चा कांदा आणते.
सो मस्त आम्ही चिकन रेपला बोलू शकतो ना आपण, रेपलं, चिकन रेपलं.
येस का? हा,
आणि आता आम्ही वॉकला आलोय, शॉर्ट वॉक आहे पाच सहा मिनिटाचा. तर आता परत आम्ही ऑफिसला चाललोय.
परत आहे ती बॅक टू लाईफ जे आमची चालू आहे.
टिक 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 टिक. आणि आमचे जे दोघं आहेत ते तिकडे engineers, <laughs> So called engineers.
Engineers, so called engineer.
हे नको रे, मारतील मला ते ब्लॉग बघितलं की. तर ते काय पर्सनल बोलतात ते, गॉड नोज. इंजिनियर आहेत खरं ते दोघं <laughs> आहेत रे.
नाही, they are I I I T Ns आहेत ना, I T N पण नाही. मुद्दामून लांब लांब राहतो.
तर हे मी त्यांना असं वाटतंय त्यांना व्हिडिओमध्ये नाही यायचं.
व्हिडिओमध्ये नाही यायचं.
Prashant is my good friend. तर he is like की मलाही फेमस कर तुझ्या व्हिडिओ थ्रू. ओके, होशील रे. <laughs> सो प्रशांत, आज आपला पॉट लंच कसं झालं? फुल बेजती. सांग ना, कसं होता पॉट लंच आज? स- सर्वात जास्त मजा माझ्या राईस, जे मी आणलेली इंद्रायणी राईस. कसा होता इंद्रायणी राईस?
सो सकाळी तुम्ही बघितलं असेल की मी केस खाली सोडलेली, पण ही सो ही माझी फेवरेट हेअरस्टाईल आहे. सकाळी मी कितीही हेअरस्टाईल करू, एंड माझा असाच होऊन जातो केसांचा आणि ही मला कम्फर्टेबल वाटते, कारण की केस हँडल करायला नाही जमत मला. सो ही माझी
तर असं मी रोज ट्रॅव्हल करून येते. म्हणजे मी तर आतमध्येच असते, बट थोडी गर्दी असते. सो ऑफिस सुटल्याच्या नंतर मी काय शूट करू शकले नाही आणि मग मी मेट खूप खूप ट्रॅव्हलिंग आहे मला. तर मी चुकीने आज कल्याण समजून अंबरनाथची ट्रेन पकडली आणि इतकी गर्दी, ओ गॉड, खूप गर्दी होती खूप. तर मी आता नाहूरला उतरली. आता नाहूरवरून मी ठाण्याची ट्रेन पकडणार आहे, कारण की मला माहिती आहे की मला गर्दीत उतरायला मिळणार नाही आणि मला येत पण नाही. पहिली गोष्ट मला येत नाही, so I don't take a risk. बघितलं अवतार फुल, म्हणजे ना इतकी गर्दी असते ना की श्वास घ्यायला पण अं, काय म्हणतात जागा नसते, इतकी गर्दी असते. कशी बशी मी उतरली आहे. खूप ओरडले मला लोक उतरताना, कारण की मी चालती गाडी सोडत नाही. मी गाडी थांबून दिल्याच्या नंतरून आणि खूप चढणारे खूप अं, बोलतात ना, खूप लोक होती. तर मी कशी बशी उतरली. आता ठाण्याच्या ट्रेनसाठी वेट करते आहे. तर मी खूप लास्टला उभी होते, आता मी पुढे चालले आहे मिडल. सो फायनली मी घरी पोचले आहे. खूप मोठा प्रवास आहे ट्रॅव्हलिंग, कारण की मला तीन अ, गाडी चेंज करावं लागते. अ, ठाणा, ट्रान्स हार्बरने ठाणा, मग ठाणा टू घाटकोपर, घाटकोपरच्या नंतरून मेट्रो. मोठा ट्रॅव्हलिंग करून फायनली घरी आले आहे. मस्त फ्रेश झाले आणि खूप छान दिवस होता. अ, सागरनी जे चिकन आणलेलं, वा, म्हणजे अ, इतकं छान बनवलेलं ना, असं वाटत होतं की किती खाऊ, कारण की मी चिकनचे पीसेस आता कमी खाते, मोस्टली मी सोडूनच दिले. बट ती ग्रेव्ही जी होती ना, वाह, काय म्हणजे जादू है उसके हाथ में, मी बोल बोलू शकते, कारण की इतकं छान चिकन बनवलेलं ना, वाव. म्हणजे अजून असं वाटतं की यार अजून खाऊ, अजून खाऊ, बट पेट है भाई, जितना पेट में जाएगा उतना ही खाएगा, ज़्यादा नहीं खाया मैंने. और अ, म्हणजे खूप अ, छान गेला आजचा दिवस. सो आता रात्रीच्या जेवणाची तयारी करते आहे आणि once again thank you everyone. Pot lunch खूप छान झाला अ, आणि thank you, bye.